उचल बास, उचल बास, उचल बास. आणि आता आपण जाली उचलणार सगळी. आणि खास टेस्टिंग चालू आहे आपल्या मोबाईलची पण. एवढ्या भर पावसात ना पाण्यात ना आपण आलोय आणि जबरदस्त वाटतंय मला मासेमारी करताना. सकाळी काय होता? सकाळी
सकाळी ते रावस.
केवढी मोठी, एवढी मोठी
8 किलो.
इथं असं
बारीक पिल्ला आहे काय गाण्या वरती आहे ना अजून एक कोबेरा कोबेरा.
8 किलोचा रावस कवऱ्याला गेला हा तर 4000ला. आणि मच्छी आहे एक एक पीस आपला कालवणापुरता. तर बघू आता थोडीशी जाळी आपली राहिलेली आहे, ते आता पालवून घेऊ. आणि तिकडे आपल्या समोर मित्र फिशिंग करतायत.
वड हे गाण्या वड राव जिताला वड चल गोलबिल काय करत माझा आवड ए गाण्या काहीतरी बोलाव. रेकॉर्डिंग करा का काय कन्या
हे ते आता ना वाकड्या होडीवर काही बसली का? काय नाही, काय नाही मामूल.
काय होडीवर रायगड
काय फक्त
आणि गाण्या येणार होडीवर.
हो गाण्या होडीवरचाच रायडर आहे
कॅन्सल झाले, कॅन्सल.
गाणे कॅन्सर
त्यामध्ये तर
आणायला बोला वड वड चल वडीत वडीत वड वड बाहुबली.
रावस आणाय रावस कोकणी.
आणि मित्रांनो आता आपण मच्छी चालू आहे आपली मच्छी जाळी आता उचलली तेवढी बघा, आत्ताच चालू झाली. आता मच्छी बघूया आता आपल्याला काय लागतंय. उचल. आ हा बिग साईज, बिग साईज. आता आपल्याला एक मासा भेटलेला आहे, कोणता आहे तो बघूया. यो काय आहे, रावस आहे आपल्याला लागलेला एक.
रावस रावस रावस
आता थांबा जरा सोडवायचं काम चालू. हा कडक, बिग साईज, बिग साईज बघ कडक मध्ये आहे भाई. उचल आता वरती जरा शेपटी उचला अर्धा तरी. हा बघा बिग साईजचा रावस भेटलेला आपल्याला पहिलाच, आणि मस्त साईज आहे रावसाची.
गाबुलीवाला गाबुली
सुरुवात झालेली आहे आपल्या मच्छीची. पहिला मासा आपल्याला अवघा भेटलेला आहे. आणि मित्रा जबरदस्त असा. आता थोडीशी आपली जाळी आहे पालवायची, ती बघू काय भेटतो आपल्याला मच्छी. आता बघूया. हा जरा सोडवायचं काम चालू झालेलं आहे. त्याला पण चांगला असेल रे सपाट्या त्याला. ए डोकणार मा आता. आणि आता आपण आहोत आपल्या जेटीवर, मासेमारी करतोय. आपले मित्र समोर बसलेले आहेत तिकडं. आता आपण आलोय खास आपली जाळी पालवायला. बघा पहिला रावस आपल्याला भेटलेला आहे भन्नाट असा.
बिग साईज रावस, बिग साईज. मला झाडा पलटी मारून तर लगेच समज ना काहीतरी हाय.
मला पण आला डाऊट, गुंतल्यासारखा झाला होता.
आज तरी चला.
होय. आता मयूर भाऊ मोबाईल ठेवा, जाम झाले तुमची व्हिडिओ.